जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
श्री खांडेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील श्री खांडेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात सांगता झाली. हरिभक्त परायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमात रंगत आणली. खांडगाव येथे भव्य स्वरूपात हा सप्ताह सोहळा झाला. जागृत असलेल्या श्री खांडेश्वर मंदिरात हा अखंड हरिनाम सप्ताह कालावधीमध्ये काकड आरती, भजन, हरिपाठ, कीर्तन पार पडले व दररोज कीर्तनानंतर हजारो नागरिकांनी भोजनाचा लाभ घेतला. या सोहळ्यात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची सेवा पार पडली. तर आज 20 ऑगस्ट रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांचे झाले. काल्याच्या कीर्तनाप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांनी भेट दिली. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
नंदा घरी आनंदल्या नरनारी. संतश्रेष्ठ जगवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा काल्याच्या कीर्तन सेवेप्रसंगी निवडलेला हा गवळणपर प्रकरणातील अभंग. या अभंगद्वारा जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान कृष्ण परमात्म्याच्या दर्शनानं, सहवासानं गोकुळवासीय आनंदी झाले, सुखी झाले. पण ते सुख सामान्य जनांच्या तुलनेत कितीतरी श्रेष्ठ होतं. महाराज म्हणतात, जगातलं सुख हे मोजदाद करता येण्यासारखं, व्यक्त करता येण्यासारखं आहे आणि भगवत सहवासाचं, भक्तीचं सुख हे अंतपार याला नाही, असं अपार सुख आहे. अर्थात भगवान कृष्ण परमात्म्याच्या येण्याचा आनंद गोकुळवासियांनी साजरा केला. गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली, कथा संकीर्तन, भजन त्यांनी केलं आणि गोकुळातील लहान थोरांना भगवंताच्या भक्तीचा छंद लागला, असा एकूण विचार या अभंगातून आपल्यापुढे ठेवला. संकल्पित वेळेमध्ये या अभंगाच्या माध्यमातून काही सेवा भगवान श्री खांडेश्वराच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी आपल्याला समर्पित करायची. श्री खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट, खांडगाव, खांडेश्वर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. सालाबाद नियमाप्रमाणे संपन्न होणारा खांडेश्वर देवस्थान आणि खांडेश्वर माळा खांडगावच्या वतीनं संपन्न होणारा हा सप्ताह श्रावण वद्य पंचमी ते द्वादशी आणि त्यामध्ये जन्माष्टमी येते, गोपाळकाला येतो. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झाला. अर्थात भगवान महादेव खांडेश्वराची कृपा, पांडुरंगाची कृपा, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांसह सर्व संत आणि आपली गुरु परंपरा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज या महात्म्यांचे आशीर्वाद, त्यांची प्रेरणा आणि तदनुसार हा सप्ताह संपन्न होतोय. आपल्या देवस्थानाचे महंत पूजनीय भोले बाबा यांची प्रेरणा, त्याचबरोबर या सप्ताहामध्ये संपन्न होणारे सर्व कार्यक्रम, पहाटची काकड आरती, सकाळचं गाथा भजन, सायंकाळचा हरिपाठ, सायंकाळी हरिकीर्तन, तदनंतर दररोजच होणारा अन्नदान महाप्रसाद, 7 ते 9 कीर्तन, तदनंतर महाप्रसाद. मोठ्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. आपल्या संगमनेर तालुक्यातल्या महत्वाच्या सप्ताहांमध्ये एक अतिमहत्वाचा सप्ताह म्हणजे आता हा खांडेश्वराचा सप्ताह. 5-7 हजार लोक दररोज जमतात, तेवढ्यांचं जेवण खावण, महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार येतात, अशी नामवंत गुणीजन मंडळी इथे उपस्थित राहतात. आणि हा एका बाजूला भक्तिरसाचा, ब्रह्मरसाचाही आस्वाद आणि दुसऱ्या बाजूला महाप्रसादाची तृप्तता, दर्शनाचाही आनंद. मला वाटतं हा एक अपूर्व आनंद आपण या ठिकाणी घेत आहात. तेव्हा हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आवर्जून आमचे गुरुबंधू श्री हरिभक्तीपरायण विजयजी महाराज गाडेकर यांची उपस्थिती आणि विशेष करून यावर्षी गायनाचार्य म्हणून आपल्याला लाभलेले महाराष्ट्रातील अत्यंत नामवंत दिग्गज असे आमचे दोन्ही अत्यंत जिव्हाळ्याचे सहकारी संगीत विशारद संजयजी महाराज उदारे, संगीत विशारद संपतजी महाराज दांडे, मृदंगाचार्य आमचे प्रवीणजी महाराज, त्याचबरोबर प्रसाद महाराज करवले, हार्मोनियम वादक विणेकरी आपले सखाराम महाराज, सखाराम महाराजच म्हटलं पाहिजे, फक्त आता धोतर नेसून द्यावं लागेल. त्याचबरोबर मच्छिंद्र भाऊ असतील, भजनी मंडळातील आमचे सगळे जुने नवे सहकारी मंडळी, आपली सर्व बालगोपाळ वारकरी मंडळी, तांगडे महाराजांच्या आश्रमातील सर्व विद्यार्थी, आपल्या देवस्थानचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेतृत्व आणि ज्यांच्या ज्येष्ठ सहकार्यांच्या सगळ्यांच्या दूरदृष्टीने ज्या देवस्थानाचा हा विकास झालेला आहे. पवित्र आणि भव्य असं खांडेश्वराचं मंदिर आहे. अत्यंत सुशोभित आणि हिरवाईनं नटलेला हा परिसर आहे. अत्यंत सुसज्ज भव्य असा हा कीर्तनाचा समारंभांचा हॉल आहे. पाठीमागे तितकंच मोठं भव्य प्रसादालय आणि भोजनगृह आहे. उजव्या बाजूला तेवढंच प्रशस्त अशा स्वरूपाचं भक्तनिवास आहे. पार्किंगची व्यवस्था तेवढी उत्तम आहे. पुढे मार्केट गाळे पण देवस्थानचेच आहे.
म्हणजे या देवस्थानाचा विचार केल्यास महाराष्ट्रातल्या देवस्थानांनी सरकारी निधी उत्तम रीतीने कसा वापरावा आणि आपल्या देवस्थानाचा, आपल्या गावचा विकास कसा करावा याचं आदर्शवत उदाहरण म्हणजे आपल्या खांडेश्वर देवस्थान. मला वाटतं सप्ताहासारखं पवित्र निमित्त दुसरं काय असू शकतं. आणि दुसरी गोष्ट, काला कोणी दिला होता? तर काला देण्याचा पहिले मानकरी किंवा ज्यांनी हे औदार्य दाखवलं ते भगवान श्रीकृष्ण, ज्यांनी आपल्या हातानं सर्व गोपाळांना प्रसाद दिला. आता देणारा हात जर श्रीकृष्णाचा असेल तर मला सांगा, याच्यापेक्षा श्रेष्ठ हात जगात आणखी कोणाचा असू शकतो श्रीकृष्णापेक्षा? कृष्णम वंदे जगद्गुरु. कृष्ण हे जसे भगवान आहे, कृष्णस्तु भगवान स्वयं, एका बाजूला उपनिषद असं म्हणतं आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा वर्णन केलं जातं कृष्ण वंदे जगद्गुरु, जे साक्षात भगवानही आहे आणि सर्व जनमानसाला ज्यांनी गीतेच्या द्वारा महान तत्वज्ञान विचार दिला, असे तत्ववेत्ते सुद्धा श्रीकृष्ण आहे, जगद्गुरु आहे. कारण ज्यांच्या विचारांचा प्रभाव जगतावर पडतो त्यांना जगद्गुरु म्हणतात. विठाला. हो, आपल्या अध्यात्मामध्ये पूर्वीच्या काळी पदव्या या अधिकारानुरूप दिल्या जायच्या. वशिष्ठ ऋषी हे ब्रह्मर्षी होते आणि विश्वामित्र हे राजर्षी होते. पण वशिष्ठ ब्रह्मर्षी काय करते, पूर्ण त्याग करून ब्रह्मतत्वाच्या चिंतनात सदैव निमग्न आहे. आणि विश्वामित्र हे राज्यकारभार पाहून अध्यात्मात आहे. म्हणून दोघांच्या पदवीत फरक आहे. विश्वामित्र हे सुद्धा महान आहे पण राजर्षी आहे आणि वशिष्ठ हे ब्रह्मर्षी आहे. पदवीला काही अर्थ असतो, पदवी काही प्रयत्न आणि काहीतरी सेवेनं प्राप्त करावी लागते. आता हल्ली काय होतं, कधी कधी एखाद्याला लहर लागते तो रात्रीच आपल्या नावाचे कार्ड छापून घेतो आणि काही पदवी स्वतःला लावून घेतो. अमका आचार्य, तमका आचार्य, तमका आचार्य. समाजाच्या विविध क्षेत्रात अशी माणसं असतील याचं फार नवल नाही, पण अध्यात्मामध्ये सुद्धा अशी माणसं आहे की ज्यांना पदवीची हवा आहे आणि खोट्या खोट्या पदव्या लावून घेतात. म्हणून जगद्गुरु ही पदवी सामान्य नाही. गुरु, श्रीगुरु, जगद्गुरु अशा काही पदव्या आहेत. गुरु कुणाला म्हणावं?
गुरु म्हणजे संत परंपरेतून ज्या महान संतांचा आम्हाला व्यक्तिगत उपदेश त्यांच्याकडून मिळतो. सर्वच संत गुरु या पात्रतेचे आहेत, त्या अधिकाराचे जेवढे आहेत, पण त्यातला ज्यांचा आमच्याशी सहवास येतो, ज्यांचं वैयक्तिकरित्या आम्हाला काही मार्गदर्शन मिळतं वाटचालीत जीवनाच्या, त्या गुरु म्हणा. मग गुरु हे अनेक क्षेत्रात असतात. ज्ञान, विज्ञान, अध्यात्म, व्यवहार, संसार, शेती, अनेक क्षेत्रात. आणि त्या त्या क्षेत्रातल्या गुरूंचं महत्व आहेच. इथे बसलेले आपण सुद्धा स्त्री पुरुष विविध विषयातले काही ना काही अभ्यासक तज्ञ आहात. त्या क्षेत्रातलं श्रेष्ठत्व आपल्याकडे आहे. आणि मग गुरु हे विविध क्षेत्रात असतात, ते ज्ञान प्रदान करतात. अध्यात्मातही गुरु असतात. पण ज्या वेळेला गुरु हे व्यावहारिक शिक्षणाबरोबर आम्हाला ईश्वरीय तत्वाचं प्रतिपादन करून सांगतात, त्या सूक्ष्म तत्वाबद्दल विवेचन करतात, त्या सदतत्वाबद्दल आम्हाला सांगतात, तेव्हा गुरु हे सद्गुरू होतात. आणि म्हणून श्रीगुरु काय, सद्गुरू काय आणि जगद्गुरु म्हणजे ज्यांच्या विचारांचा प्रभाव फक्त ठराविक कालावधी किंवा ठराविक मर्यादित क्षेत्रात पडतो असं नाही, ज्यांचा प्रभाव हा सर्व काळ आणि सर्व जगावर पडतो. आता विचार करा, माऊली ज्ञानोबारायांच्या विचारांचा प्रभाव हा सर्व काळासाठी आहे. त्यांना होत जाऊन आज 725 वर्ष होत आहेत. त्यांना जन्मूनच 750 वर्ष या वर्षी झाले, 750 वर्ष. माऊलींचा जयंती सोहळा आपण गोकुळाष्टमीच्याच दिवशी साजरा केला. सर्व काळ प्रभाव आहे आणि सर्वदूर प्रभाव आहे. तुकोबारायांच्या विचारांचा सर्व काळ प्रभाव आहे, सर्वदूर प्रभाव आहे. अशा अनेक क्षेत्रातले महापुरुष सापडतील ज्यांचा सर्व काळ आणि सर्वदूर अशा स्वरूपाचा प्रभाव असतो. आणि म्हणून जगद्गुरु ही पदवी सामान्य नाही. भगवान श्रीकृष्णाला जगद्गुरु का म्हटलं, तर श्रीकृष्णाने सांगितलेली गीता फक्त अर्जुनापुरती उपयोगाला आली नाही, ती भारतीयांच्या उपयोगाला आली. फक्त भारतीयांपुरती नाही, ती जगभरातल्या लोकांना उपयोगाला आली. आज गीता प्रत्येक देशात पोहोचलेली आहे आणि प्रत्येक भाषेत भाषांतरित झालेली आहे श्रीमद भगवद्गीता. मला एक मागे इस्कॉनचे सहकारी भेटले, त्यांनी सांगितलं की आमचे काही लोक इस्कॉन संप्रदायाचे अरब राष्ट्रामध्ये सुद्धा, म्हणजे ते दुबई वगैरे UAE म्हणतो आपण त्याला, तिकडे असेल, किंवा इराण सारखा देश असेल, तुर्कस्तान सारखा, तुर्की सारखा देश असेल, अशा देशांमध्ये सुद्धा आम्ही काम करतो म्हणाले. आमची गीता आम्ही अरबी भाषेत, उर्दू भाषेत भाषांतरित केली आणि मुस्लिम मौलाना आणि तिथले काही लोक सुद्धा गीता अभ्यासतात. मला एवढंच म्हणायचं की ज्या विचारांचा प्रभाव, आता कधी कधी आपले विचार एवढे कमकुवत असतात की आपल्या घरावर सुद्धा त्याचा प्रभाव पडत. परमात्मा प्राप्तीचा मार्ग हा पुण्याच्या वाटेवरून जातो. लोकांना अगोदर ही त्यांच्या संसारातली करावयाची जी पुण्यकर्म आहे ती नीटपणे जर शिकवली नाही तर ते परमात्म्यापर्यंत पोहोचतील कसे? म्हणून संसार कसा करावा, संगत कशी करावी, सत्कर्म कशी करावी, कर्तव्य पालन कसे करावे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद कसे घ्यावे, मुक्या प्राण्यांची सेवा कशी करावी, निसर्गाचं संवर्धन कसं करावं. मी टॉपिक टॉपिक बोलतोय, या एकेका टॉपिकवर 10-10 मिनिट बोलूनही पुढे जात आहे, पण वेळेची कमतरता आहे. अशा सर्वार्थाने संत वाङ्मयामध्ये मार्गदर्शन आहे आणि म्हणून हे संत वाङ्मय आम्हाला सर्वांग परिपूर्ण करण्यासाठी सतत प्रेरणा देत आहे. आणि मग भगवान सुद्धा आपल्या वाट्याला आलेलं कर्तव्य पहिल्याच दिवशी जबाबदारी घेतोय. मला हे सांगायचं आहे. आणि तुम्ही जेवढी लवकर जबाबदारी घ्याल तेवढी तुमच्या परिवाराची क्रांती उत्क्रांती लवकर होईल. आणि जेवढे उशिरानं जागे व्हाल, काही जण थेट वाड वडील स्वर्गात गेल्यावर मग म्हणतात आता नाही, आता जरा सावध व्हावं लागेल. अरे पण उशीर झाला ना दादा, तुला चांगल्या मार्गावर पाहता पाहता तो बाप स्वर्गात निघून गेला. त्याला वाटत होतं की त्याच्या डोळ्यात देखत त्याच्या पोरानं चांगल्या मार्गावर जावं, त्याच्या मुलीनं, त्याच्या कुटुंबानं सन्मार्गावर जावं. आणि मग कुटुंबातील सर्व कुटुंबातील मुला मुलींनो, सुना नातवंडांनो, आपल्यावर जबाबदारी आहे मागच्या पिढीला समाधानानं ठेवण्याची आणि त्यांना आनंद देण्याची जबाबदारी आपली आहे. तेव्हा सांगण्याचा मतितार्थ इतका आहे, कृष्ण निघाले नंदाच्या घराला, मज नेई गोकुळा, आले गोकुळामध्ये. मायारूपी मुलीला घेऊन वसुदेव परत गेले. त्या मायारूपी मुलीनं कंस तिला मारू लागला, त्यावेळेला सांगितलं तुझं लागेल रूप जला. आणि इकडे मात्र गोकुळामध्ये सकाळी बातमी पोचलेली आहे, गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे वाटिता ते सुंटवडे. पूर्वीचा काळ असा होता, अजूनही खांडेश्वर माळ्यासारखी, खांडगाव सारखी गाव आहेत की ज्यांनी सुख दुःखात हा एकोपा जपलेला आहे आणि तो जपला पाहिजे. पूर्वीचा काळ असा होता, एकाचं दुःख हे सगळ्या गावाचं दुःख असायचं. इतकंच नाही, गावातलं एखादं पोरग चुकलं तर त्याच्या कानफटीत मारण्याचा अधिकार गावातल्या कोणत्याही माणसाला होता, कारण ते पोरग फक्त त्या घराचं नव्हतं, ते त्या गावाचं पोरग होतं. ध्यानात ठेवा.
ते काय एकट्या घरापुरतं बोललं. म्हणून गावातला वडीलधारा माणूस त्याला दोन शब्द खडसावून बोलू शकत होता. आज पोरं घराचेच आहेत की नाही हा पहिला प्रश्न. मग गावाचे होतील कधी हा लांबचा प्रश्न. विठाला.
हरिभक्तपरायण आदरणीय परमादरणीय उद्धव महाराज मुंडे यांच्या आशीर्वादाने आणि इथे सर्व त्यांचे मार्गदर्शन, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन या काल्याच्या कीर्तनासाठी झालेलं आहे. आदरणीय लहानभाऊ गुंजाळ पाटील, नवाजी पाटील गुंजाळ, सर्व ते उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, त्याचप्रमाणे आमचे सर्व युवक मंडळ आणि सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, भगिनी जास्त आहेत म्हणून आधी भगिनींचं नाव घेतलं आणि आपल्याकडे देव धर्म फक्त भगिनींनीच करावं असा एक प्रघात पडून गेलेला आहे असो, आणि देवधर्म हे म्हातारा झाल्यावर करावं असा एक प्रघात पडलेला आहे. खरं तर तो तरुणांना जास्त गरजेचा आहे. का तर वृद्ध मनुष्य काही समाजामध्ये काही म्हणजे फार जे समाज चालवत असतात त्या तरुणांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी धर्माचा खरा अर्थ समजला पाहिजे. मला खूप आनंद झाला आदरणीय उद्धव महाराज म्हणजे आपल्या मी सांगितलं की खूप सुंदर त्यांनी अतिशय चांगल्या गोष्टी आपल्या या ठिकाणी सांगितल्या. मी नेहमी विचार करतो की आपला जो धर्म आहे म्हणजे भागवत धर्म, ज्याला आपण वारकरी संप्रदाय म्हणतो, तो खऱ्या अर्थाने आपल्या साधू संतांनी अत्यंत सोपा केला, तो बहुजन समाजासाठी सोपा केला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी जी गीता संस्कृतमध्ये होती ती संस्कृत आपल्याला येतही नव्हती, वाचण्याचा अधिकारही नव्हता, अभ्यासण्याचाही अधिकार नव्हता. परंतु ज्या धर्माचं आपण पालन करतो त्याचा धर्मग्रंथ जर माणसाला वाचता आला नाही तर त्याचा काय अर्थ आहे, म्हणून त्यांनी त्याचं रूपांतर प्राकृतात म्हणजे मराठीमध्ये केलं. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचं त्यासाठी किती छळ झाले आपल्याला माहिती आहे. म्हणजे धर्म कसा पाहिजे की सामान्य माणसाला तो सोपा आणि सुटसुटीत पाहिजे. त्यामुळे मला भागवत धर्म का आवडतो, त्यांनी सांगितलं की काही नाही, नामस्मरण करा, मनापासून ईश्वराचं नामस्मरण करा. कुठलं व्रत, वैकल्य, तप याला सर्वांना वारकरी संप्रदायामध्ये काही स्थान नाही अशी माझी धारणा आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचे जे तत्व आहे ते किती चांगली आहे. पहा ना, तुम्ही सर्व जाती धर्माचे संत इथे झाले. मी नेहमी सांगतो की शेख मोहम्मद असतील, शेख नंतर लतीफ मोमीन आहे, त्याच्यानंतर सजन कसाई आहे, हे सर्व मुस्लिम धर्माचे लोक होते. परंतु त्यांनी पांडुरंगाची भक्ती केली, त्यात पांडुरंगाने त्यांच्या भक्तीचा स्वीकार केला. असा हा मानवतेचा अर्थ सांगणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि मला खरोखर इथे खूप आनंद वाटतो, मनाला शुद्धीकरण होतं की हरिनाम सप्ताह आपण का करतो, कारण षडरिपू आपल्या भोवती असतात. तुकाराम महाराज म्हणतात की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, म्हणजे षडरिपू म्हणजे कोणते? राग, लोभ, मत्सर, द्वेष, हे चालू असतात ना आपल्याकडे. महाराजांनी सांगितलं की आपण एक गाडी घेतली आणि शेजारच्याने त्याच्यापेक्षा भारी गाडी घेतली की लगेच आपल्याला आपली गाडीचा आनंद निघून जातो आणि आपण द्वेष करायला लागतो, मत्सर करायला लागतो. तर हे आपल्या मनाला शिवू नये यासाठी आपल्या अंतःकरणाची शुद्धी करणं गरजेचं असतं. आणि हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून आपण इथे येतो, इथे आपल्याला सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ हरिभक्त परायण मार्गदर्शन करतात, त्यातून आपलं अंतःकरण शुद्ध होत असतं. हे अंतःकरण शुद्ध आपण ठेवलं तर समाजामध्ये निश्चितपणाने सर्वत्र आनंद निर्माण होईल. मला खूप आवडलं महाराज आपलं आजचं प्रवचन, खरोखर खूप छान पद्धतीने आपण समाजाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. मी आपल्या म्हणजे खूप खूप आपल्याला नमस्कार करतो, दंडवत करतो. आणि आदरणीय लहानभाऊ गुंजाळ पाटील यांच्या माध्यमातून आपले संस्थान आहे, खूप चांगल्या लोकांची खूप सेवा या ठिकाणी होते. अतिशय रमणीय असा हा सगळा परिसर या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकार्याचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा सत्संग आम्हाला घडला त्याबद्दल आपलं म्हणजे रमेशरावांचे मला विशेष आभार मानायचे आहे की त्यांनी सातत्याने मला आठवण करून दिली. बाहेर जायचं होतं, पण काल यायचं होतं, परवा यायचं होतं, परंतु आज मला खूप आनंद झाला की आज आपलं कीर्तन ऐकायला मिळालं. मी या ठिकाणी रमेशरावांचे आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.